जालना जिल्हा अनुदान घोटाळा ई पंचनामा पोर्टलचा सिंहाचा वाटा, महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेचा आरोप. जालना जिल्ह्यातील उघडकीस आलेल्या कोट्यवधी रुपयांचा अनुदान घोटाळ्यामुळे मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत वापरण्यात येत असलेल्या ई पंचनामा पोर्टलचा सदोष कार्यप्रणालीचे भीषण वास्तव समोर आले आहे. या घोटाळ्यामुळे केवळ शासनाचा महसूल बुडाला नाही, तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर व नैतिकतेवर अकारण प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घोटाळ्याच्या निमित्ताने काही व्यक्तींवर दोषारोप करण्याऐवजी पंचनामा पोर्टलच्या गंभीर त्रुटी व त्यांचे परिणाम हे केवळ अपलोड केलेल्या माहितीवर प्रक्रिया करते, हे लाभार्थ्यांचे नाव, आधार कार्ड, बँक खाते व संबंधित जमिनीचा तहसील 7/12 याची कोणतीही अंतर्गत पडताळणी, क्रॉस व्हेरिफिकेशन करत नाही. यामुळे एकाच व्यक्तीच्या नावाने किंवा बोगस नावाने अनेकदा अनुदान लाटण्याचा प्रकार घडले आहेत, जे या घोटाळ्याचे मूळ कारण आहे. एक सक्षम प्रणालीने अशी विसंगत माहिती सुरुवातीलाच नाकारायला हवी होती. पूर्वी तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडून आलेल्या याद्यांचा तहसील कार्यालयात तहसीलदार व नायब तहसीलदार यांच्या स्तरावर बारकाईने तपासणी होत असे. या तपासणीमुळे चुका व गैरप्रकार टाळत होते. नवीन प्रणाली ही महत्त्वाची मानवी तपासणीची पायरी काढून टाकल्यामुळे गैरप्रकाराला मोकळे रान मिळाले आहे. तंत्रज्ञान हे मानवी कामाला मदत करण्यासाठी असावे, नव्हे. ऑनलाईन पोर्टलमध्ये प्रत्येक बाब ही एकटा तहसीलदार यांनी वैयक्तिक तपासून कारवाई करण्याची अपेक्षा ठेवणे ही हास्यास्पद गोष्ट आहे. मग ही ऑनलाईन पोर्टल कशासाठी वापरण्यात आली? या सदोष पोर्टलमुळे पात्र लाभार्थी अनुदानापासून वंचित राहिले आहेत. घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्याची जबाबदारी प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर ढकलली जात आहे. जोपर्यंत प्रणालीतील दोष दूर होत नाही, तोपर्यंत या प्रकारामध्ये क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर एकतर्फी कारवाईचा बडगा उभारला जाऊ नये, अशी माहिती तहसीलदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.